श्री स्वामी समर्थ. चला तर आज पाहूया 3 ऑक्टोबरपर्यंत शनी देणार भरपूर पैसा ह्या तीन राशींच्या व्यक्तींना मिळणार धन संपत्ती आणि प्रत्येक कामात यश. शनी सध्या कुंभ राशीत वक्री झाला असून 19 ऑगस्ट रोजी शनीने पूर्व भाद्रपद नक्षत्रात पहिल्या चरणामध्ये प्रवेश केला. या ज्योतिषशास्त्रात ग्रहाचे राशी परिवर्तनासोबत त्याचे नक्षत्र परिवर्तन देखील होते. शनी ग्रहाला आणि कर्माची देवता म्हणून ओळखले जाते. शनी सध्या कुंभ राशीत वक्री झाला असून 19 ऑगस्ट रोजी शनीने पूर्वा भाद्रपद नक्षत्राच्या पहिल्या चरणामध्ये प्रवेश केला आहे. शनी 3 ऑक्टोबर 2024 पर्यंत याच नक्षत्रामध्ये राहील. दरम्यान ह्या काळात काही राशीधारकांना त्यांचे खूप शुभ परिणाम पाहायला मिळतील. ह्या काळात त्यांना धन संपत्तीचे सुख लाभेल. तर चला पाहूया कोणत्या ह्या तीन राशी आहेत. तर पहिली रास आहे वृषभ. वृषभ राशी. शनीचे नक्षत्र परिवर्तन वृषभ राशीच्या व्यक्तीसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. ह्या काळात तुम्हाला करिअरमध्ये चांगले यश मिळेल. नोकरी व्यवसायात फायदा होईल. तसेच ह्या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. नोकरदार व्यक्तींना पदोन्नती मिळेल. कुटुंबात सुख शांतीचे वातावरण असेल. सर्वांसोबत चांगले संबंध निर्माण होतील आणि जुने वाद काय जे असतील तुमचे ते मिटतील. आणि तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर त्या व्यवसायामध्ये तुम्हाला आकस्मिक धनलाभ होतील. तर दूरचे प्रवास वगैरे तुमचे घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तुम्ही वगैरे कोणती तयारी करत असाल तर त्या विद्यार्थ्यांना सर्वांनाही यश मिळेल. परीक्षेची तयारी करणाऱ्यांना विद्यार्थ्यांना हवे तसे यश मिळेल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील आणि वैवाहिक जीवनात तुमच्या जर काही प्रेम हे वाढेल. तर आता आपण वृषभ राशीचे भविष्य 3 ऑक्टोबरपर्यंत कसं असेल ते आपण पाहिलेलं आहे. आता पुढची रास आहे. तर आता आपण मिथुन राशीचे भविष्य पाहूया. मिथुन राशीचे भविष्य असे आहे. शनीचे नक्षत्र परिवर्तन मिथुन राशीच्या व्यक्तीसाठी लाभदायी सिद्ध होईल. या काळात तुमचे अनेक स्वप्न पूर्ण होतील. जे काही तुम्ही स्वप्न पाहिले असतील या काळात तुम्हाला तुमच्या स्वप्नाची भाग्याची साथ मिळेल आणि ते स्वप्न पूर्ण होईल आणि नवीन कामाची सुरुवात होईल. तुम्ही जर कोणत्या एखादे नवीन काम आखले असेल तर ते तुम्हालासुद्धा त्या कामाची तुम्हाला साथ मिळेल आणि त्याची सुरुवात होईल. कामामधील तुमचे जर काही अडथळे असतील ते सुद्धा तुमचे अडथळे दूर होतील. आणि ह्या विशेष लोकांमध्ये ह्या विशेष म्हणजे ह्या राशींच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल. जे काही ह्या राशींचे विद्यार्थी असतील ह्या मुलांना विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेमध्ये यश मिळेल. यावेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधरेल आणि जे तुमचे व्यक्तिमत्व असेल ते सुद्धा तुमचे सुधरेल. आणि तुम्ही जर कुठे काम वगैरे करत असाल तर कामाच्या ठिकाणी तुम्हाला दिले गेलेले लक्ष तुम्ही पूर्ण कराल. तुम्हाला जे कामाच्या ठिकाणी तुम्हाला जे टार्गेट वगैरे दिलेलं असतात ते सुद्धा तुम्ही पूर्ण कराल. या काळात तुमचे आणि वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. तुमचे जे काही वरिष्ठ आणि आपण अशा तऱ्हेने आता मिथुन राशीचे भविष्य काय आहे ते आपण पाहिलेलं आहे. तर आता पुढची राश आहे कुंभ, त्या राशीचे काय भविष्य आहे ते आपण पाहूया. तर आपण आता पाहणार आहोत कुंभ राशीचे भविष्य. कुंभ राशीमध्ये च्या व्यक्तींना काय काय लाभ होणार आहे ते पाहूया. तर कुंभ राशीच्या शनीचे नक्षत्र परिवर्तन कुंभ राशीच्या व्यक्तीसाठीही अनेक चांगल्या गोष्टी घडून आणेल. ह्या काळात तुमच्या आयुष्यातील अनेक संकटावर तुम्ही सहज मात कराल. तुमच्या नशिबात धन संपत्तीचे सुख मिळेल, आरोग्यदायी तुमचे आयुष्य लाभेल किंवा तुमचे नवीन काही उत्पन्नाचे स्रोत असतील ना ते सुद्धा मिळतील तुम्हाला. आणि समाजात तुम्ही जर एकदम तुम्ही मान सन्मानाने वाढाल किंवा वागाल, तुम्हाला मान सन्मान मिळेल. ह्या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होतील. जे तुम्हाला आकस्मिक धन लाभणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सोने, चांदी, पैसा, अडका हे लाभणार आहे. आणि करिअरमध्ये तुम्ही जर करिअर करत असाल तर करिअरमध्ये तुम्हाला एकदम चांगले बदल पाहायला मिळतील. तुम्ही जर कुठे जॉब करत असाल तर तुम्हाला नवीन संधीचा सुद्धा याच्यामध्ये फायदा होणार आहे आणि एक संधी भेटणार आहे. किंवा तुमचे कुठे अडकलेले पैसे असतील, कोणाला दिलेले असतील ते सुद्धा तुम्हाला परत मिळतील. किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी नवीच्या नोकरीच्या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल, नोकरी कुठे अप्लाय केली असेल तर तुम्हाला ते नोकरीची संधीसुद्धा भेटणार आहे. तुम्ही कुठे एखाद्या ठिकाणी काम करत असाल तर तुम्हाला कामाच्या ठिकाणी दिलेले लक्ष तुम्ही पूर्ण करणार आहे आणि कामाच्या ठिकाणी तुम्हाला मान सन्मान भेटणार आहे. तर अशा तऱ्हेने आपण आता तीन राशीचे भविष्य पाहिलेलं आहे. तर असंच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.